नमस्कार मित्रांनो, मी धनश्री पुन्हा एकदा आपले स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या चार जुलै शुक्रवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. हिमाचल प्रदेशात मुसळधार पावसामुळे ढगफुटी झाली असून अनेक जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. आतापर्यंत एकोणसत्तर जणांचा मृत्यू झाला आहे, तर चारशेहून अधिक रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. अनेक घरं, पूल आणि शेतीचं नुकसान झालं आहे. राज्य सरकार आणि एनडीआरएफ कडून मदत व बचावकार्य सुरू असून पुढील दोन दिवस जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पुढील बातमी बघा. राज्यातील अनेक विद्यार्थी शाळांमधून गळून पडत असल्याचे युडायस डेटावरून स्पष्ट झाले आहे. त्यामुळे शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी विद्यार्थ्यांची पुन्हा नावनोंदणी आधार व अपार आयडी द्वारे करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. या प्रणालीमुळे प्रत्येक विद्यार्थ्याचा शैक्षणिक प्रवास डिजिटल स्वरूपात सुरक्षित राहील. पुढील बातमी बघा. पुण्यातील नॅशनल डिफेन्स अकॅडमी परिसरात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते पेशवा बाजीराव प्रथम यांचा भव्य पुतळा अनावरण करण्यात आला. या कार्यक्रमाला लष्करी अधिकारी, राजकीय नेते आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पुतळ्याच्या अनावरणाकडे राजकीय आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण संदेश म्हणून पाहिले जात आहे. मराठा इतिहास आणि राष्ट्रीय अस्मिता यांचा गौरव करण्याचा प्रयत्न असल्याची चर्चा सुरू आहे. पुढील बातमी बघा. मनसेने गैरमराठी बोलणाऱ्या उद्योजकांवर टीका करत महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी बोलावीच लागेल असा इशारा दिला. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संतुलित भूमिका घेत मराठीला प्राधान्य आवश्यक असल्याचं सांगितलं, पण त्याचवेळी कायद्याच्या चौकटीत राहूनच वागण्याचं आवाहन केलं.